आज आपण वालसन्सला भेट देणार आहोत आणि अगदी बघा जय हिंद जुन्या जय हिंदचं जे एंट्रन्स आहे या जय हिंदच्या अगदी शेजारी आणि इथून सुद्धा आपण विश्रामबाग वाडा जो चौक आहे त्या चौकातून सुद्धा तुम्ही इकडे आत येऊ शकता. फ्लोअरवर आलेलो आहोत. फर्स्ट फ्लोअरवर कोणती कोणती व्हरायटी असणार आहे सरांसोबत बोलूया. सर, इथे काय काय आहे आपल्या फर्स्ट सेक्शनला?
इथे फर्स्ट फ्लोअरला आपल्याकडे डिझायनर साडी आहे आणि हेवी दुल्हन लेंगे आहे, दुल्हन दुपट्टे पण आहे आपल्याकडे. सगळे एक्सक्लुझिव्ह आहे, म्हणजे लग्नासाठी जे व्हरायटी लागते आपल्याकडे ते सगळे इथे व्हरायटी आहे आपल्याकडे.
खूप सुंदर व्हरायटी असणार आहे, क्वालिटी बेस्ट आहे, सुताला खूप छान आहे, डिझायनर पॅटर्न अनकॉमन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार तीनशे पंच्याण्णव ची आहे बघा पूर्ण. यावर पण असं जरी काम आहे, काठ आहेत, सुंदर साडी, सुपर नेट.
जरी वर्क आहे, मस्त सुपर नेट मध्ये. हम्म.
सुपर नेट मध्ये कलर्स पण खूप छान छान आहेत आपल्याकडे बघा. असे ज्यांना इंग्लिश कलर आवडतात त्यांच्यासाठी, ज्यांना थोडस काठपदर साडी घ्यायची आहे त्यांच्यासाठी पण आहे आपल्याकडे व्हरायटी. काठपदर साड्यांची व्हरायटी पण असणार आहे. चार हजार एकशे पंच्याण्णव ची सुंदर, ही पण छान आहे बघा. काठपदर मध्ये तुम्हाला हवी असेल तर दोन हजार नऊशे पंच्याण्णव मध्ये सुंदर कॉन्ट्रास्ट कलर आहे.
निकाल काठपदर काठपदर कलेक्शन लिहा.
साईड असताल तर बघा पाच हजार सातशे पंच्याण्णव ची साडी कव्हर करतोय आणि याच्यावर पूर्ण अशा प्रकारे खड्यांचं काम आहे पूर्ण आणि पूर्ण छान साडी दिसणार आहे. पार्टी वेअर साडी किंवा अगदी ब्राईड असताल तर लग्न सराई सुद्धा तुम्ही नेसू शकता अशी साडी आहे. नाव काय आहे साडीचं सुताचं? एक हजार पाचशे पंच्याण्णव ची साडी आहे, ऑर्गेन्झाच आहे.
हे पण ऑर्गंजा आहे.
एक हजार पाचशे पंच्याण्णव. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर आहेत. नेसल्यानंतर बघा साडी एकदम चापून चोपून बसणार आहे, एकदम सुंदर साडी आहे. अजून हा पॅटर्न पण बघा,
हे शिफॉन मध्ये,
एक हजार तीनशे पंच्याण्णव सिफॉन मध्ये, एक हजार पाचशे पंच्याण्णव मध्ये बघा.
कलर कॉम्बिनेशन
ही सुद्धा अंगावर एकदम छान दिसणार आहे. ऑर्गेन्झा विथ बॉर्डर आहे बघा याला. एक हजार पाचशे पंच्याण्णव पूर्ण यावर वर्क असणार आहे. पल्लू पूर्ण अशा प्रकारचा जरीचा पल्लू असणार आहे. यामध्ये पण एकदम छान साडी दिसते. यामध्ये पण आपल्याकडे पाच ते सहा कलर आहेत. आणि हा पॅटर्न पण बघा सरांनी दाखवलेला खूप सुंदर आहे, खूप छान दिसेल. कमी रेंजच्या साड्या आपण कव्हर करत आहोत बघा. एक हजार चारशे पंच्याण्णव सुंदर आहे. यावर पण त्यांनी बघा अशा प्रकारचं सिल्वर मल्टी कलर मधनं असं जरी वर्क आहे, सुंदर आहे. जरी वर्क वेगळा आहे. हा पण पॅटर्न बघा, थोडासा काठपदर, थोडासा थोडासा काहीतरी वेस्टर्न लुक देणारा असा आहे. छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तुम्ही यूज करू शकता. एक हजार पाचशे पंच्याण्णवचा आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय बघा आपण. कमी रेंज मधल्या तुम्हाला आता तुम्हाला ज्या साड्या आहेत या कव्हर करतोय.
हा पण एकदम चापून चुपून बसणारा सूत आहे. ही आहे बघा दोन हजार पाचशे ची साडी, पूर्ण ऑर्गेन्झावर काम केलेलं आहे.
स्टोन वर्क मध्ये आणि हँडमेड साडी आहे टोटली आणि हेवी ब्लाऊज आहे त्याला. खूप मस्त साडी आहे, फुल वर्क आहे.
वाव, रेंज आहे बघा सहा हजार आठशे पंच्याण्णव. यारसीवर वर्क.
हम्म बनारसी वरती वर्क आहे टोटली.
ओके,
सिल्क सिल्क फॅब्रिक आहे, त्याला गोल्डन ऑलरेडी जॅकॉर्ड आहे त्याच्यात.
मोती कलर. ओके
प्लस ब्लाऊज आहे त्याला, ब्लाऊजला फ्रंट बॅक वर्क आहे आणि स्लीव्हजला वर्क आहे.
ओके, याची प्राइस काय असणार आहे सर?
हे प्राइस आहे सहा हजार दोनशे पंच्याण्णव.
सहा हजार दोनशे पंच्याण्णव मध्ये बघा आपल्याला वर्क केलेला ब्लाऊज मिळणार आहे. तुम्ही हे वर्क करायला गेला बाहेर तर तुम्हाला इथेच एक दोन हजार रुपये खर्च होतो. आपल्याला बाहीला सुद्धा इथं वर्क मिळणार आहे, म्हणजे आपली इथं बचत होती आणि सुताला सुद्धा साडी एकदम बेस्ट आहे, युनिक पॅटर्न आहे.
हे नवीन फॅब्रिक आहे, soft organza,
okay,
totally handwork आहे त्याला.
सुंदर साडी आहे बघा. हळदीला वगैरे तुम्ही ब्राईड असाल तर नक्की याचा विचार करू शकता किंवा तुम्ही अगदी पार्टीला सुद्धा यूज करू शकता. यामध्ये किती कलर येतील सर?
ह्याच्यात चार पाच कलर येतात, टोटली डार्क कलर आहे त्याच्यात.
ओके, वा, सुंदर आहे. याची रेंज काय असणार आहे? आणि पूर्ण साडीवर वर्क आहे बघा. या
ही साडी आहे अकरा हजार नऊशे रुपये.
अकरा हजार नऊशे ची साडी आहे. पूर्ण हँडवर्क आहे, स्टिचिंग आहे, पूर्ण चिटकवलेलं नाही. ब्लाऊजला पूर्ण काम आहे बघा फ्रंटला आणि अशा प्रकारे बाहीला पण.
हे प्युअर चिनॉन मध्ये आहे, सली वर्क म्हणते याला.
आजच्या सध्या चालू आहे ते.
हो, हे प्युअर चिनॉन मध्ये नवीन साडी आहे लेटेस्ट. ह्याला डाईंग पण झिरो टू हंड्रेड डाईंग दिलेलं आहे. वरती लाईट आहे, खाली डार्क कलर दिलाय त्याला.
वाव, हातात भरती नाही, याचा वापर होणार आहे. याची रेंज काय असणार आहे सर? पाच हजार सहाशे पंच्याण्णव गुलाबी साडीचे रेट आहे.
हे नवीन फॅब्रिक आलंय आता लेटेस्ट, सॉफ्ट जिमीचू फॅब्रिक म्हणता याला.
ओके,
ही पण हँडमेड साडी आहे, टोटली हँडवर्क आहे, फुल वर्क आहे साडीला.
पूर्ण आता मार्केटमध्ये याचं क्रेज चालू आहे बघा. सुंदर व्हरायटी आहे, लाईट वेट, परत एकदा सांगते, यूज करायला अगदी सोपी आणि तीन हजार नऊशे पंच्याण्णव चा आहे. ब्लाऊज वर पूर्ण वर्क असणार आहे, त्यामुळे आपल्या ब्लाऊजचा खर्च नक्कीच वाचणार आहे.
पोचवळीला ही लेरिया ऑर्गन्झा फॅब्रिक.
दोन हजार पाचशे पंच्याण्णव ची साडी कव्हर करतोय. यामध्ये पण पूर्ण वर्क आहे, हँडवर्क आहे बघा. हा पूर्ण हँडवर्क आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे बघा. लाईट वेट साडी आहे, प्रत्येक साडी ही वेगळी आहे बघा.
प्राइस नहीं देगा, मैं आपको कलेक्शन बता रहा हूँ बस. आपके फंक्शन, घर का फंक्शन है उसके हिसाब से मैं बता रहा हूँ आपको.
सुंदर, याच्या पण ब्लाउज वर पूर्ण काम आहे. सिंपल अँड सोबर लुक देणारी लाईट वेट साडी, अंगावर बिलकुल जाणवणार नाही.
वा, हा अजून काहीतरी वेगळा प्रकार आहे बघा. जाळी पूर्ण नेट वर्क मध्ये वाटतंय, पण हा नेट नाहीये सर. याचं काय?
हे ऑर्गन्झा फॅब्रिक आहे, आता नवीन चाललंय ते लेटेस्ट टोटल.
ओके, म्हणजे ज्यांना नेट आवडतं ना त्यांनी ऑर्गेन्झा पॅटर्न कव्हर केला तरी चालू शकेल. एकदम बेस्ट दिसतं दिसायला, पूर्ण नेट सारखंच आहे बघा सूत हे. वा, कलर्स बघा आपल्याकडे किती सुरेख सुरेख आहेत.
त्याच्यात पण कलर आले आता.
आणि रेंज साधारण आपली अशीच असणार आहे, तीन हजार, चार हजार, पाच हजार. हे पण अगदी लाईट वेट आहे बघा, पूर्ण वर्क आहे साडीवर.
बॉर्डर कंचा वाली साड़ी तो मस्त साड़ी एकदम।
पार्टी वेअर साड्या कव्हर करायच्या असतील तर नक्कीच व्हिडिओवर कंटिन्यू राहा. सुंदर सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत, व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ येणार आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. वाईन कलर खूप सुरेख कलर आहे बघा, सध्या ट्रेंड चालू आहे वाईन कलरचा, बेबी पिंक कलर सुंदर, यावरचं काम पण खूप छान आहे.
फंक्शन में साड़ी इस टाइप का पहना जाता है, बाकी फंक्शन में तो रोज
आणि व्हिडिओ बघून जे कोणी येणार आहेत त्यांनी सांगा, इथे टेन पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला एम आर पी वर नक्की मिळणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. वाव, बटर बटरफ्लाय आहेत पूर्ण याच्यावर. बॉटमला असं पूर्ण लेहरिया असं केलेलं आहे पॅटर्न. खूप सुंदर दिसणार आहे साडी ही वेअर केल्यावर. ज्यांना एकदम सिंपल लुक हवा आहे ना त्यांच्यासाठी. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, तो पण पूर्ण वर्कचा.
आणि त्याला बेल्ट पण दिले एक्स्ट्रा.
ओके, म्हणजे कमरेला बेल्ट करून घ्यायचा असेल तुम्हाला तर तोही करू शकता तुम्ही.
हम्म हम्म
लावून बघितलं तुम्हाला आयडिया कुठलं छान वाटतं.
प्राइस
आणि याची प्राइस आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव.
टेपिंग करून बघा, नेसून बघा पाहिजे.
सुताला एकदम बेस्ट साड्या दाखवतेय मी. सुतासाठी तुम्ही बिलकुल काळजी करू नका, डोळे झाकून साडी खरेदी करू शकता. यावरचं काम बघा थ्री डी सारखं आहे, पूर्ण बट फ्लावर बघा कसं दिसतंय हे.
कपड़े में तो कपड़े ले नहीं पाए।
आणि पूर्ण साडी पूर्ण भरलेली आहे,
कोचोळणी
रेखा साडी सारखी वाटते दिसायला. सुंदर व्हरायटी आहे.
सिंपल लुक नाही येणार.
पाच हजार एकशे पंच्याण्णव सध्या याची क्रेज चालू आहे दिवाळीपासून. यानंतर हा पैठणी सारखा पॅटर्न, कांजीवरम सारखा पॅटर्न आहे बघा.
पाहिजे तर महाराजा वाले आधी
हम्म five two
Kanjeevaram सारखा आहे पॅटर्न बघा, हा पूर्ण लाइनिंगचा याच्यावर काम आहे. फाईव्ह टू नाईन सुंदर व्हरायटी आहे, कॉन्ट्रास्ट कलर. परत एकदा पैठणी पॅटर्न कव्हर करत आहोत.
five two nine five.
सहा हजार एकशे पंच्याण्णव सुंदर नवीन आलेले आहेत.
हम्म
आणि याचं बघा खाली पूर्ण केवढा मोठा काठ आहे. साडी वेअर केल्यानंतर एक नंबर दिसणार आहे. खूप छान साडी दिसेल ही वेअर केल्यावर.
रेडीमेड साडी पण आहे.
रेडीमेड पण आहे, म्हणजे मुलींसाठी हवं असेल तर छान आहे, पार्टी वेअर साठी.
हम्म रेडी साडी, तयार तयार साडी.
पूर्ण ब्लाउज वर काम आहे, तुम्हाला झूम मध्ये दाखवते. पूर्ण
फॅन्सी लाव डार्क
राईट चांगलं
फक्त फिटिंग करायचं. बेल्ट पण दिलेला आहे विथ इलॅस्टिक, शिवलेला बेल्ट आहे.
भला पकड भला उभो पकड.
मिरी घाल
साडी वेअर केल्यानंतर कशी दिसेल. तीन हजार दोनशे पंच्याण्णव ची साडी आहे. अगदी दोन मिनिटात तुम्ही साडी नेसू शकता. ज्यांना साडी नेसायला कंटाळा येतो ना त्यांना पटकन बघा.
पल्लू होता.
आणि घाईघाईमध्ये एखादा प्लॅन झाला तुम्हाला तर तुम्ही अशा वेळेस आपल्या सा-, इथे शॉपला भेट दिली तर तुम्हाला रेडी ब्लाऊज आहे आणि लगेच रेडी साडी आहे आणि पूर्ण मिऱ्या वगैरे खूप छान आहे. यामध्ये कलर्स किती असणार आहे सर आपल्याकडे?
याच्यात तीन हम्म
असाच पॅटर्न पूर्ण दिसणार ना सगळे? छान दिसतं एकदम.
याच्यात तीन कलर आहे.
तीन कलर आहे.
हम्म.
हे बघा प्रत्येक ब्लाऊज वर काम आहे. आणि तीन हजार चारशे पंच्याण्णव मध्ये आपल्याला रेडी साडी आहे. आणि साडी एकदम चापून चुपून बसणार आहे, बिलकुल जाणवणार नाही अंगावर नेसल्यावर. दोन मिनिटात वेअर करू शकताल अशी साडी. फ्रिल मधली साडी बघा. तुम्हाला जर पार्टी मध्ये जायचं आणि वन पीस वगैरे वेअर करायचं नाहीये तर तुम्ही अशी साडी नक्कीच वेअर करू शकता. सात हजार दोनशे पंच्याण्णव ची साडी आहे, फ्रिल वाली साडी. खूप तब्येत बारीक असेल तर त्यांना ही जी पहिली साडी दाखवली ही एकदम चापून चोपून बसते, तर त्यांनी ही साडी नक्की घ्या, खूप सुंदर दिसणार आहे.
आजचे साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.